सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या मालकांचे अक्कलकोट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या या चॅनलवरती महाराजांनी ज्या लीला केल्यात, जेव्हा महाराज अक्कलकोटमध्ये होते त्यावेळेस त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या लीला केल्या. त्यातून खूप लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, असाध्य आजारातून मुक्त केले, ज्यांचे विवाह जुळत नव्हते त्यांचे विवाह जुळवले, आर्थिकचा प्रश्न सॉल्व्ह केला. अशा खूप काही लीला महाराजांनी त्यावेळेस करून दाखवल्या. तर आपण आपल्या ह्या चॅनलवरती महाराजांचे जे अनुभव आहेत ते आता सांगणार आहोत. तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा महाराज अक्कलकोटमध्ये होते त्यावेळेस महाराजांचे जे भक्त होते तात्या भोसले म्हणून नावाचे एक, ते अक्कलकोटमध्येच राहायचे. महाराजांची खूप सेवा करायचे, महाराजांच्या बरोबरच असायचे. एके दिवशी असं त्यांना दिसलं की आपल्यासमोर यमदूत उभे राहिलेत, पण त्यांना महाराजांची सेवा खूप मनापासून करायची होती आणि त्यांना असं वाटलं की आपल्या पुढं आता काळ उभा राहिलेला आहे आणि आपलं आता काय, आपण जाणारच आहोत वरती. तर त्यांना असं वाटलं. त्यांनी महाराजांचा स्मरण केलं. महाराजांना म्हटले की मला आता ह्यातून वाचवा तुम्ही, मला काही वरती लवकर जायचं नाही. पण ते त्यांना दिसलं समोर, त्यांनी <clears throat> ते तात्या भोसले हे एक प्रशस्तग्रस्त होते. त्यांनी काय केलं, महाराजांपाशी गेले. तिथं महाराजांना सांगितलं की असं असं झालेलं आहे, असं असं दिसतंय, ते यमदूत आलेले आहेत जवळ आणि ते आता मला घेऊन जातील, पण मला तुमची खूप प्रचंड सेवा करायची आहे, तुम्ही मला लवकर यातून नका मुक्त करू, मला तुमची अजून खूप वर्ष सेवा करायची आहे, तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, जेवढी होईल तेवढी करून घ्या, मला तुमची सेवेमध्ये ठेवा, मला मरण नका देऊ लवकर. आणि त्यांनी महाराजांचं चरण पकडलं आणि ते काही चरण सोडत नव्हते. ते म्हणले तुम्ही सांगा यांना की आता मला इथून नाही जायचं. त्यावेळेस ते जे यमदूत आलेले होते त्यांना महाराजांनी सांगितलं की तात्याला तुम्ही नका घेऊन जाऊ आता इथून, त्यांना खूप वर्ष अजून त्यांना सेवा करायची आहे. मग त्यांच्या बदल्यात त्याच्या बाजूला एक बैल तिथं बांधलेला होता. महाराज म्हणले त्या यमदूतांना, तुम्ही त्या बैलाला घेऊन जा. हे बोलता क्षणी त्या बैलाचा त्या ठिकाणी जीव गेला, त्याला त्या क्षणी मोक्ष मिळाला. जे त्या आजूबाजूला होते हे सर्व लीला पाहत होते महाराजांचे, जे ग्रामस्थ होते ते साक्षात ब्रह्मांड नायकाचा जो काही अनुभव त्या ठिकाणी पाहत होते, साक्षात परब्रह्म त्या ठिकाणी उभे होते आणि ते लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत होते.
जसं महाराज बोलले त्या क्षणी त्या ऋषभाचा, तो बैलाचा प्राण त्या ठिकाणी गेला आणि ते त्याला ते घेऊन गेले. त्या ठिकाणी तात्यांचा जीव वाचला. तात्यांचा जीव वाचला, त्यांना सेवेची संधी दिली महाराजांनी. लोकांनी त्या ठिकाणी खूप महाराजांचा गौरव हे केला, जयघोष केला, नामस्मरण केलं. जेवढे आपण महाराजांची अतोनात सेवा करू ना तेवढं महाराज आपल्याला जपतात. ते तात्या भोसले एवढे प्रचंड महाराजांचे निस्सीम भक्त होते की त्यांच्या हृदयात महाराज होते. त्यामुळे महाराजांनी त्यांचा प्राण चुकवला, त्यांना सेवेची संधी दिली. त्यामुळं जेवढी महाराजांची सेवा करता येईल तेवढी महाराजांची सेवा करा. महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रॉब्लेममधून नक्की बाहेर काढतात. सर्वदा तुमच्या अवतीभोवती उभे असतात. एक तुमच्याकडून एक वलय असतं, एक सुरक्षा कवच असतं महाराजांचं. जे आपण महाराजांची मनापासून सेवा करू, जे महाराजांची जी बखर आहे, जे स्वामी चरित्र आहे त्याचं पारायण करू, महाराजांचं नामस्मरण करू, महाराज आपल्याला प्रत्येक प्रॉब्लेममधून सावरतात, हात देतात, प्रॉब्लेममधून बाहेर काढतात. तुमचे किती असाध्य आजार असू द्या, त्यातून बाहेर काढतात. हे तात्या भोसले एवढे सेवा करायची की त्यांचा प्राण चुकवला, त्यांना सेवेची संधी दिली. त्यावेळेस अक्कलकोटमध्ये ज्यावेळेस मालोजीराजे भोसले होते त्यावेळेस महाराजांनी त्यांचा प्राण वाचवला, एवढी मोठी सेवेची संधी दिली, एवढा मोठा अनुभव त्यांनी त्या ठिकाणी त्या तात्या भोसलेंना दिला. त्यामुळं तुम्ही जेवढे महाराजांची सेवा करता तेवढं महाराज तुम्हाला त्यातून बाहेर काढतील, प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. हा एक आपल्या चॅनलवरचा एक अनुभव तुम्हाला शेअर करावासा वाटला. त्यामुळं जेवढी होईल तेवढी महाराजांची सेवा करा, महाराजांचं नामस्मरण करा आणि तुमचं लाईफ.